बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार राष्ट्रवादी आणि छत्रपती शाहू आघाडीच्या उमेदवारांना करावं आपल्या या प्रभागामध्ये प्रभागामध्ये राहिलेले उमेदवार पदाचे उमेदवार सभागृती तस्लीम राजेकांत बादार पहिले आपल्या प्रभागाचे उमेदवार श्री शशिकांत गोरळे सभागृती संगीता खंडू मोरे या तिघांचे चिन्ह घड्याळ आहे आणि घड्याळ समान चिन्ह बटन दाखव त्यांना प्रचंड माताने विधी करावं अशी या सावर्डे कॉलनीमध्ये आज जी कोपरासभागित को केली आहे त्या कोपरासभा उपस्थित शाहू समाजचे प्रमुख राजेनाथे समरजीतसिंग राडगे या ठिकाणी उपस्थितले दार्मा राडे रणजितसिंग पाटील राजेकांत नवादा माधुराव अडसुळे शिवाजी मुर्वे शेता मातेगे इनस गोर्डे उत्तम कापसे चव्हाणसाहेब राजावं चव्हाण काकळे साहेब आणि पत्रकार बनून आणि सर्व या योगातील नागरिक बंधू झालो ज्यांनी आज या आणि आपल्या पाठीमधून आघाडीला ज्यांनी अमुख अमुख गटामधून आमच्या गटामध्ये आले ते विष्णू धुलीराम दु कांबळे पंकज कांबळे नंदकुमार शिकोळे प्रसाद कांबळे वैशाली कांबळे प्रियंका कांबळे हर्षद सिटोरी सिद्धार्थ कांबळे यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो एका ऐतिहासिक वर्णावर आपण या निवडणुकीत आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि हे जण आम्ही कधी विसरणार नाही त्यांचा योग्य तो मान सन्मान ठेवला जाईल त्यांची योग्य जी अपेक्षित कामं आहे ती करण्याचा प्रयत्न आम्ही करू एवढा विश्वास या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपला या नगरपालिकेचा इतिहास राजिकांत जबादार जीश्री पाटील आणि राजेंनी मांडला आणि कशा पद्धतीने आमची युती आकाराला लागली याचाही उल्लेख राजेसाहेबांनी केला अकरा वर्ष दोन विधानसभेच्या निवडणुका आम्ही अतिशय कठोरपणानं लढल्या अकरा वर्षे फार मोठ्या संघर्ष आपण केला मला वाटते भाषण असतील एकमेकांवर टीका असेल किंवा या निवडणुकीमध्ये हातच कसले न लागता आम्ही दोघांनी आणि आमच्या दोन्ही गटाच्या लोकांनी प्रामाणिकपणाने काम केलं परंतु मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीने आणि त्यांच्या तोडग्या की आपण असं जर संघर्षकल राहिलो तर ता तालुक्याचा ता आणि शहराचा ता विकास होणार नाही या भावना त्यांनी व्यक्त केल्या हे राजकीय विद्यापीठ आहे आणि राजकीय विद्यापीठ याहीपेक्षा जर चांगल्या पद्धतीने व्हायचं असेल तर आपण संघर्ष संपवला पाहिजे भूमिका त्यांनी मांडली आम्ही दोघांनी त्यांचा सन्मान ठेवला आणि त्यांनी सुचवलेल्या तोडग्या प्रमाणात आम्ही एकत्र आलो आणि आज या नगरपालिकेच्या आपल्या या कॉलनीच्या कोपरा सभेच्या निमित्ताने आम्ही उपस्थित आहोत अनेक अनेकांना आम्ही एकत्र आल्याचा आनंद झालाय अनेक काही जणांना कोर्टा फेटायला गेलेला आहे तसं आता आम्ही एकत्र येईन की त्यांच्या दृष्टीने काय चुकीची घटना घेतली मला अजून काय कळलं नाही त्यांनी सुरू केलं अमुख होणार तबुक तबूक होणार आता निवडणुकीचा निकालच सांगेल काय आहे म्हणून येणाऱ्या दोन तारखेला आमच्या जी आघाडी झालेली आहे आमची जी युती झालेली आहे आमचं जे मनोमिलन झालेलं आहे त्याला आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी आमची राष्ट्रवादी आणि सहा प्रचंड माता निवडून द्यावं अशी विनंती करण्यासाठी आज आम्ही समोर आलेलो आपल्या सावडे कॉलनीचे दोन गंभीर प्रश्न जे होते तो या विभागाचा आमदार म्हणून आणि या राज्याचा मंत्री म्हणून सोडवण्यामध्ये मला यश आलं सावडे कॉलनीतील ऐंशी जी घटस तेत्तीस लाख आणि ऐंशी लाख आता आपण हे काम पूर्णत्वाला देतोय आणि सगळ्यात मोठा प्रश्न जो होता पोट खराब जमीन सात बाराची होती ती काढून टाकण्याचा प्रश्न आपण जिल्हाधिकारी बैठकीला लावल्या आणि पूर्ण काढून आपण ते सात बारा देण्याचा आपण कागद मध्ये केला होता म्हणजे तुमचे जे अतिशय जिवाईचे विषय होते ते आता आपण महागी लावलेले आणि त्याचा उल्लेख मार्थ राजकारण करा केला असेल तर आम्ही लावलो आमदे की आपल्या शहरात अंबाबाईचं मंदिर दिमागात उभं आहे की जे दहा बारा वर्ष पूर्ण झालं नव्हतं आपण आपली करता आली नाही आणि आम्हाला तुम्हाला बोलवता आलं नाही परंतु प्रचंड निधी देऊन आम्ही अंबाबाईचं मंदिर पूर्ण केलं त्याच्या वास्तु समारंभामध्ये त्या सगळ्यांनी भावना काय व्यक्त केल्या त्याची आठवण तुम्हाला वृद्ध आपल्या या शहरामध्ये विशेषतः गेल्या साडेचार वर्षामध्ये प्रशासकीय काय झाली आणि सुदैवानं या विभागाचा लोकमंत्री म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून मला प्रचंड निधी या गावाला देता आला आणि त्यामुळे आज जी चांगली कामं दिसत आहेत त्या मुलावरती या निधीचं एक पेडित आहे असं मानतो कारण आपल्या शहरामध्ये चांगले रस्ते त्यांनाचं यश आपल्याला आलं आपल्या गावातील अनेक चांगली चांगली शिवाय ठेव कामं आपल्याला करता आली आपलं जे बाजारपेठ आहे जवळजवळ साडे दहा कुठला निधी त्या बाजारपेठच्या शिशुपिकावर दिला आणि तिथून जे लाईटिंग जे दिसते ते ते सगळं माझ्या या निधीमधून झालेलं आहे आणि म्हणून आपल्याला ज्या ज्या वेळेला निधी प्राप्त झाला दुर्दैवाने ही सत्ता होतशी माझ्या हातात आलेली आहे एकदा ह्या घराच्याकडे गेली एकदा त्या घराकडे गेली आणि मी नाही एकदा एकदा निधी आणि जायचं एकदा द्यायला यांच्याकडे निधी आणि तरी हे शहर कसं व्हावं त्याचा दृष्टिकोन काय व्हावा ही दृष्टी नसलेले ही मंडळी आतामुळे हा जो अपेक्षित आहे त्या शहराचा विकास झाला आहे असे वाटते मला की मुरगुड हे दोन नंबरचं गाव आहे तालुक्यातलं आज मतदान तिथे माहिती मला दहा लाख आणि दोन नंबरचं गाव उठाय माहिती आता कसबा कधीच पुढे गेलं का तिथे गावातल्या सुविधा नाही घोषित सुविधा तिथे तयार केल्या नाही आकर्षण असावं गावाला अशा प्रकारचा विकास झाला नाही आणि आपल्या गावातील लोकसंख्येला तर महिला आल्याच पेन्शनरचं गाव म्हणून ओळखायला लागलं आणि आपलं मतदानामध्ये वाढ झाली खरं कारण आपला दृष्टीहीन जो कारभार हे त्याला खरं कारण आहे म्हणून हे गाव हे राज्याच्या नकाशायच असेल या गावाचा खऱ्या अर्थ विकास होत असेल आपल्या बाजारपेठेत चांगली चहलपत व्हायची असे तरी सत्ता आमच्या दोघांच्या हातामध्ये द्या आम्ही शब्द देतो हे बंदू शहर हे राज्याच्या नकाशा वाढून आम्ही याचा विश्व केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास राजे किंवा अनेकांनी केला असेल जनते जवळजवळ या गावामध्ये आम्ही कागदात तीन हजार घरकुल दहा हजार रुपयामध्ये आपण गेलवाना बांधून दिली इतकी जी उत्कृष्ट करून दिली आपल्याकडे हजार घरात आपल्याला ज्याला घर नाही त्याला बांधून द्यायची आहे आपली ड्रेनेज व्यवस्था करायची आहे कोटी रुपयाचा खर्च त्याला येणार आहे केंद्रात आणावं लागणार आहे आणि आपल्या भुयारी गटर तयार करून त्या गटरी पूर्णपणाला बंद करायचे आहे आणि हे पाणी पीद्वारे आपल्याला प्रोसेस करून हे नदीत सोडावं लागणार आहे तर तुमच्या पाण्याचा खाण पाण्याचा त्रास आजूबाजूच्या अनेक खेड्यांना होतोय आणि ते खेळी सातत्यानं माझ्याकडे तक्रार करत आहे आपण हा प्रश्न आपल्याला घ्यावा लागेल आपल्याला खरं कचऱ्याला प्रेशर संपावा लागेल आपले जे कचऱ्याचे ठीक उभे राहिले आहेत त्याचा निपात करावा लागेल लोकांना सवय लावावी लागेल की आता पकेट दिले म्हणून अधिकाने साहित्य त्याला अजून आपण सुका कचरा आणि ओला कचरा ही सवय लावली पाहिजे काज्याला ओल्या कचऱ्यापासून वीज निर्मिती आपण केलेली आहे आणि सुक्या कचऱ्यामध्ये बहुतांशी अंशी प्लॅस्टिक असते ते प्लॅस्टिक रिसायकल होत आहे या प्लॅस्टिक रिसायकल पूर्णपणा होत आहे चांगलं होतंय नवीन प्लॅस्टिक अत्यासारखं होतंय हे आपल्याला करण्यासाठी बदलून त्या पद्धतीने निधी आणला पाहिजे आणि त्या पद्धतीने काम केलं पाहिजे ही आपल्या गावातील प्रमुख समस्या ज्या आहेत त्या माझ्या वाटते या पद्धतीने सुटू शकतील आणि त्यासाठी साहेब म्हणजे मी या आपल्या या कामांसाठी निधी आणू आपण मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊ मुख्यमंत्र्यांचे संबंध मी मंत्री अर्थमंत्री आहेतच राजेसाहेबांची जादा जी आहे विमितांमध्ये भीवाईट मुख्यमंत्री अनेक वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये असल्यामुळं आणि त्यांची थोडी जादा त्यांचा संबंध आल्यामुळे त्यांची चांगली मैत्री आहे मला वाटते आपल्या गल्लीसाठी निधीसाठी मुख्यमंत्री आपल्या शब्द धावणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत या गंगसाठी चांगला निधी आम्हाला देतील ही जरी विकासाची काम ज्या वडील राज्यसाहेब फार की फक्त विकास कामावर आपल्याला त्याचा अनुभव आला नाही विकास काम केलीच पाहिजे परंतु आपल्या समाजातील जे जे लोक आहेत त्यांच्या राज्य योजना आहेत त्यांच्या घराधारापर्यंत झोपडीपर्यंत पोहोचवलं त्यांच्या चुरीपर्यंत काम आम्ही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी करण्याची आवश्यकता आहे आणि ते मला वाटते मी राज्यसाहेबांनी केलेलं आहे संजय गांधी योजना राजे खान जमाला हा प्रसिद्धला काळ ही योजना प्रभावीपणानं त्यांना संजय गांधी योजना राबवली गोरगरीबांना दिलासा दिला विधवा बहिणीला पेन्शन द्यायचा प्रयत्न झाला प्रत्येकच्या बहिणीला पेन्शन द्यायचा प्रयत्न झाला पाचशे वर्षाच्या वृद्धीला पेन्शन द्यायचा प्रयत्न झाला आपण आणि दिव्यांगाला पेन्शन द्यायचा प्रयत्न आला आणि ऑपरेशन मोफत उपचार बांधकाम कामगारांच्या भांड्याचे शेठ साहित्याच्या पेट्या हे सगळं साहित्य आणि या योजना राबवण्यासाठी राजे खान फार मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले आणि त्यामुळं त्या आपल्या मुलगुट शहराने त्यांना डोकावलं लिहिलं त्या एक वेळ नगरपालिकेचा नगरादेश केलं आणि त्यांना किती मोठा त्रास झाला आम्ही मोठ्या बहुमतानं सत्ता आपल्या मागणी टाकलं असं की गेल्या निवडणुकीत बरी गेल गेल्या निवडणुकी सत्ता आपण दिली पण तो नगराध्यक्षाच्या भोवती सातत्यानं भांडणं एखाद्या कमिटीची मिटिंग झाली आणि भांडणं झाल्यासाठी झालंच नाही त्या भांडणं कशासाठी होती म्हणून ह्या भांडणं होती वाटण्यासाठी आणि हे जो बंद करायचं असेल अशा प्रकारच्या कारभार आपल्याला अपेक्षा असेल तर तू व्हायच असेल तर माझ्या आता हातामध्ये सत्ता देऊन या नगरपालिकेचा मुगुळ शहराचं आपण एक नंबरचं राज्यामध्ये आणण्यासाठी त्याचं विश्व निर्माण करण्यासाठी आपल्या हातामध्ये सत्ता द्या अशी विनंती आणि करतोय येणाऱ्या दोन तारखेला या सगळ्या उमेदवारांच्या चिन्हा सोबतचा घड्याळ ज्या ज्या प्रभागामध्ये चौशी असेल तर चौशी आपण प्रचंड मताने पटन दाबून त्यांना निवडून द्या अशी विनंती मी या निमित्ताने करतो बंधन राज्य सरकारने अनेक योजना आणल्या मुख्यमंत्री योजना गेल्या दसऱ्या आणि दिवाळीला आम्ही आणली तिथं माझा घोटाळा झाला आपण जवळ दसरा दिवाळीच्या निमित्ताने आईला साडेसात हजार मुलीला साडेसात हजार अशी पंधरा हजार रुपये दिले आणि बाजारपेठा खुल झाल्या साड्याला नवऱ्याकडे पैसे मागायची वेळ झाली नाही नवऱ्याने उशीर घेतलं पैसे आणि गेल्या वर्षभरामध्ये त्रेचाळीस हजार कोटी रुपये आम्ही दिलेले आहे दर आपण ही योजना बंद होणार नाही ही योजना सुरू राहील आणि एकवीसशे रुपये देण्याचं आमचं वचन आहे येणाऱ्या दोन तारखेला घड्याळ आणि इतकं पटण कटाकट दाबा आम्ही एकवीसशे रुपये तुमची जी पेन्शन आहे ती केल्याशिवाय राहणार नाही त्याशिवाय आपल्या रेशन कार्डवर मोफत तांदूळ आणि गहू आम्ही देतोय मला वाटते नरेंद्र मोदी साहेबांची योजना आहे ती दोन हजार एकोणीस पुढेही चालू राहणार आहे त्याशिवाय किसान सन्मान व्यक्तीची दे बिल माफ केलेलं आहे अशा अनेक योजना आहेत त्याचा सगळ्या सांगून आपला वेळ घेणार नाही परंतु आपल्या या योजना प्रभावीपणा राबवायचं असेल तर राजेंद्रकांत सारखा रणजी पाटणासारखे नेतृत्व आपल्या शहरामध्ये पाहिजे आम्ही दोघंही त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आणि सहकार्य करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत आणि या मुरबुड नगरपालिकेच्या मागं आम्ही हिमालयासह ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा